भाऊसाहेब देशमुख आर्ट अकादमी आयोजित राज्यस्तरीय चित्र शिल्प प्रदर्शन 2024 राज्यातील 210 कलावंत यांचे अप्रतिम कलाकृती ललित कला भवन, रुक्मिणी नगर, अमरावती येथे चित्र शिल्प प्रदर्शन भरविण्यात आले होते. या कला प्रदर्शनीला श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीचे 100 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. त्यामध्ये 50 विद्यार्थी व्यावसायिक गटातले होते. व्यावसायिक गटांमध्ये प्रथम पारितोषिक 5000 रोख असे आशिष देशमुख याला मिळाले आहे. हा पुरस्कार श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीचे संचालक प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी आशिषचे वडील प्रदीप देशमुख यांना देण्यात आला. यावेळी संगीता देशमुख, प्रसाद देशमुख, वैष्णवी देशमुख, कला शिक्षिका मुक्ता वाघ, स्नेहल देशमुख आदी उपस्थित होते व विद्यार्थी गटांमध्ये कशिश जंजारी यांना उत्तेजनार्थ पुरस्कार मिळाला आहे. तसेच या स्पर्धेत डॉक्टर आशुतोष पंचागिरी, उदय भोईर, प्रदीप नागतुरे, प्राचार्य श्री गजानन बोबडे, प्राध्यापक सारंग नागठाणे, कैलास घुले, प्राध्यापक स्वाती देशपांडे, योगिता शेळके, अलका सिंघई, रिया धामके, कोमल गायगोले, पल्लवी पागृत, राधिका हिरुडकर, ज्ञानेश्वरी चोपडे, प्राची उके, खुशी जैन, ईशान काथवटे, जय ठाकरे, स्वरूप बोरकर आदी विद्यार्थी व कलाकारांचा सहभाग श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीतर्फे करण्यात आला होता. प्राध्यापक प्रकाश सोनवणे, मुंबई सरांनी व्यक्तिचित्र या विषयावर प्रात्यक्षिक व मार्गदर्शन केले व श्री आर्ट कलावर्ग आणि कला निर्मितीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या कामाचे कौतुक केले. श्री आर्ट कलावर्ग हे महाराष्ट्रातील एक असे कलावर्ग आहे का सर्व विषयांवरचे मार्गदर्शन करतात व मुलांची चित्रकलेची आवड जोपासतात. आता श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीचा एलिमेंटरी व इंटरमिजिएटचा निकाल 100% लागला आहे व या विषयांचे कलावर्गात प्रशिक्षण व मार्गदर्शन सुरू झाले आहे. आपण पण या कलावर्गाला भेट द्यावी अशी विनंती श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीचे संचालक प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी केली आहे. कलावर्गाच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. यामध्ये माजी खासदार अनंत गुढे, मिलिंद फाळके, डॉक्टर प्रफुल्ल कडू, विनोद इंगोले, प्रकाश सोनवणे, शिवाजी चित्रकला महाविद्यालयाचे प्राचार्य मनीषी दाभाडे, प्रसिद्ध शिल्पकार सातारकर, नगरसेवक प्रदीप हिवसे आदी सरांनी विद्यार्थ्यांच्या कामाचे कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Vidarbha news bureau, Amravati.